पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात संविधान दिन हा मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात संविधान दिन उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभारलेल्या संविधान उद्देशिकेच्या स्तंभाला कुलगुरु डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आलं यावेळी प्रभारी कुलगुरु डॉक्टर लक्ष्मीकांत दामा प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे परीक्षा विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे वित्त व लेखा अधिकारी डॉक्टर महादेव खराडे आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाला विद्यार्थी शिक्षक अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं विद्यापीठ कॅम्पसमधून रॅलीचं आयोजन करण्यात आलं रॅलीदरम्यान संविधानाचा जयघोष करत संविधानाबद्दल जनजागृती करण्यात आली यानंतर संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं कार्यक्रमाच्या समारोपात कुलगुरु डॉक्टर प्रकाश महानवर यांनी संविधान मूल्यांचं महत्त्व अधोरेखित करत उपस्थितांना मार्गदर्शन केलं